नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजना यामध्ये आता तुम्हाला नवीन नाव नोंदणी तसेच नोंदणी केलेले रिन्युअल जे वर्षाला करायचे असते हे तुम्ही वेबसाईट पोर्टलवरती जाऊन आता करू शकणार नाही, कारण ही सुविधा मित्रांनो आता ही बंद झालेली आहे. तुम्ही वेबसाईटवरती गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला मॅसेज दिसून येईल. तर तुम्हाला याची नोंदणी कशी करायची त्याकरिता आता तुम्हाला कोणते कागदपत्रे लागणार आहेत हेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ न पळवता तुम्ही शेवटपर्यंत पहा, सगळी माहिती तुम्हाला येथे मिळेल. तर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवीन अपडेट्सविषयी माहिती तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. तर तुम्ही गुगलमध्ये आल्यानंतर येथे बांधकाम कामगाराचा जो वेबसाईट पोर्टल पेज आहे याच्यावरती क्लिक करून तुम्ही येथे या पेजवरती आल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता, तर कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन आणि दुसरं आहे ते कन्स्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल. आता हे तुम्हाला या वेबसाईटवरती येऊन इथून तुम्हाला हे प्रोसेस करता येणार नाही, हे बंद झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे वरच्या साईडला वरच्या साईडला त्यांची हेडिंग एस एम एस असं दाखवत आहे. पहा, नव्याने नोंदणी नूतनीकरण म्हणजेच रिन्युअल अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रांसह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रात उपस्थित राहावे. तर असं स्पष्ट येथे लिहून आलेलं आहे मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता. तर आता ही सुविधा तुम्हाला ऑनलाईनरित्या करता येणार नाही. तर ती प्रोसेस कशी आहे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर ह्या वरील तीन रेषा जे दिलेल्या आहेत याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर स्क्रोल करा, खालच्या साईडला तुम्ही येथे परत या खाली येथे आल्यानंतर एक ऑप्शन दिसेल तुम्हाला कॉन्टॅक्ट अस. जे कॉन्टॅक्ट अस असं लिहिलं आहे याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा स्क्रोल करा तुम्ही या पेजला. पेजला स्क्रोल केल्यानंतर कॉन्टॅक्ट अस, तर येथे त्या त्या जिल्हावाईज त्यांची नंबर देण्यात येथे आलेले आहेत. जवळपास साडेतीनशे तालुक्यांचे येथे फॅसिलिटी दिलेली आहे. Worker facilitation centre address and incharge contact details. तर या साडेतीन तालुक्यामध्ये तर या साडेतीनशे तालुक्यामध्ये फॅसिलिटी ही लागू करण्यात आलेली आहे. त्यांचे ॲड्रेस सेंटर देखील आहेत आणि ते सेंटर कोण चालवत आहे त्यांचे इन्चार्जचे नाव देखील आहे आणि त्यांचे मोबाईल नंबर देखील येथे देण्यात आलेले आहेत. तर तुम्ही या डाउनलोड या बटनावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते साडेतीनशेची लिस्ट जी आहे तुम्हाला इथून डाउनलोड करून घ्यायची आहे. मी आधी डाउनलोड करून घेतलं आहे, पुन्हा एकदा डाउनलोड करतो. अशा प्रकारे डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही इथून ओपन करा.
तुमच्या मोबाईलमध्ये डब्ल्यू पी एस असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जाऊन डब्ल्यू पी एस ऑफिस हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा, तिथून हे व्यवस्थितरित्या तुम्हाला दिसून येईल. तर अशा प्रकारे हे एक्सेलची फाईल आहे. ही एक्सेलची फाईल डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही येथे ओपन करून पाहू शकता. ते जिल्ह्यांची नावे येथे दिलेले आहेत आणि त्या जिल्ह्याचे तालुका स्तरावरती जे हे ॲड्रेस आहे त्यांचे ॲड्रेस देखील दिलेला आहे आणि ते ऑफिसरचे इन्चार्जांचे नाव देखील देण्यात आलेलं आहे आणि त्या इन्चार्जांचे मोबाईल नंबर देखील इथे दिलेला आहे. तर अशा प्रकारे साडेतीनशे जिल्ह्यांची नावे येथे दिलेली आहेत. पाहू शकता तुम्ही साडेतीनशे जिल्ह्यांची नावे आणि त्यांचे तालुका देखील दिलेले आहे आणि त्या तालुकामध्ये बांधकाम कल्याण ऑफिसचे जे ॲड्रेस आहे त्या ॲड्रेस देखील येथे देण्यात आलेला आहे. तर तुमचे नोंद नाव नोंदणी करण्याकरिता तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट कशा प्रकारे करायचे हे विचारू शकता. तिथे प्रत्यक्ष त्यांना तुम्ही कागदपत्रासह भेटून नवीन नोंदणी करायची असेल तर करू शकता किंवा रिन्युअल देखील तुम्ही त्याच ठिकाणी जाऊन करू शकता. तर तुम्हाला हे नवीन नोंदणी किंवा रिन्युअल करण्यासाठी कोणती कागदपत्रे घेऊन जावी लागणार आहेत सोबत, तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर नवीन नोंदणीसाठी लागणारे कागदपत्र असतील मूळ आधार कार्ड आणि नव्वद दिवसाचे काम केल्याचे ते प्रमाणपत्र आणि तिसरं असेल पासपोर्ट साईजचे फोटो, चौथं असेल रेशन कार्ड. तर हे नवीन नाव नोंदणी करण्यासाठी तुम्हाला लागणारे चार कागदपत्रे आहेत तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. त्यानंतर ज्यांचे आधीच कार्ड आहे, वर्षाला रिन्युअल ज्यांचे करायचे आहे त्या रिन्युअलसाठी लागणारे कागदपत्र कोणते असतील ते पहा. तर मूळ आधार कार्ड, नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो इत्यादी कागदपत्रे तुम्ही घेऊन तालुका स्तरावरील जेथे केंद्र आहेत त्या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्षात त्या इन्चार्जांची भेट देऊन ही कागदपत्रे तिथे सबमिट करून तुमचे नवीन नोंदणी असेल किंवा रिन्यूअल करायचे असेल तर ते तुम्ही करून घेऊ शकता. आणि तेथील जे इन्चार्ज आहेत त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून जा, म्हणजे तुम्हाला कोणते कागदपत्रे लागणार आहेत याच्या व्यतिरिक्त तर तुम्हाला सविस्तर माहिती त्यांच्याद्वारे मिळून जाईल. तर अशा प्रकारे हे ऑनलाईन नोंदणीच्या ऐवजी तुम्हाला हे ऑफलाईन नोंदणी तिथे जाऊनच करावी लागणार आहेत. तर आता ऑनलाईनची तरी प्रक्रिया ही आता सध्या तरी बंद आहे. याच्यामध्ये काही बदल झाले तर तुम्हाला अपडेट्स वेळोवेळी भेटत राहील. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत दूर राहणार नाहीत. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.